नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजना लेखा शीर्षक जे पंचवीस पंधरा व सत्तावीस त्रेपन्न अंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेना निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे मित्रांनो. तर या जी आरमध्ये काय आहे आणि या जी आरमध्ये आपल्याला किती रुपयाचा फायदा मिळाला आणि कोणते कोणते जिल्हे यामध्ये कव्हर झाले आहे आपण पाहूया. बारा सप्टेंबर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण पाहू शकता, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजना पंचवीस पंधरा व सत्तावीस त्रेपन्न अंतर्गत असलेल्या मंजूर असलेल्या शंभर कोटी तरतुदीपैकी साठ कोटी निधीचा वित्त विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. याच्यामध्ये तेराशे अठ्ठेचाळीस तांड्यांना विकास कामे करण्याकरता एकूण एकशे एकोणचाळीस पॉईंट पस्तीस कोटीच्या कामांना मंजुरी देण्यात आली मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, अन्य अन्वयी शासनाकडे निधी मागण्याचे प्रस्ताव सादर केले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेला निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजना लेखाशीर्ष पंचवीस पंधरा व सत्तावीस त्रेपन्न एकतीस सहाय्यक अनुदान जे आहे ते पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात शंभर कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यापैकी वित्त विभागाकडून साठ पर्सेंट मर्यादित साठ ल कोटी निधी प्राप्त झाला आहे. राज्यातील जिल्हा परिषदेकडून संदर्भ सोळा ते अठ्ठावीस अन्वये शासनास निधी मागणीचे प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने निधी मागणी केल्यास एकूण अठ्ठावीस कोटी साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याच्यामध्ये ठाणे जिल्ह्याला साठ लाख माग मंजूर केलेला निधी आहे. मागणी केलेली रक्कम जी चाळीस लाख रुपये होती, वितरित करावयाची रक्कम चाळीस लाख रुपये आहे. पुणे जिल्ह्यासाठी एकशे पंच्याण्णव कोटी सॉरी पुणे जिल्ह्यासाठी एकशे पंच्याण्णव लक्ष, सातारा जिल्ह्यासाठी पन्नास लक्ष, सांगली जिल्ह्यासाठी सत्तर लक्ष, कोल्हापूरसाठी दहा लक्ष, अहिल्यानगरमध्ये दोनशे पाच लक्ष, नाशिक जिल्ह्यासाठी एकशे नव्वद लक्ष, जालना जिल्ह्यासाठी अकराशे पंधरा लक्ष, बीड जिल्ह्यासाठी नऊशे पन्नास लक्ष, गडचिरोली जिल्ह्यासाठी एकशे वीस लक्ष, चंद्रपूर जिल्ह्यासाठी पन्नास लक्ष, वर्धा जिल्ह्यासाठी एकशे दहा लक्ष, गोंदिया जिल्ह्यासाठी पन्नास लक्ष, असा एकूण तीन हजार एकशे पासष्ट लक्ष निधी आपल्या संत सेवालाल महाराज समृद्धी योजनेमध्ये मंजूर केलेला केलेला निधी आहे मित्रांनो. त्यातल्या आत्तापर्यंत अठ्ठावीसशे साठ लक्ष निधी वितरित झाला आहे मित्रांनो. सदर निधी वितरणासाठी संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून B E A M S प्रणालीद्वारे निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत विहित कार्यपद्धतीनुसार आणि ठरवलेल्या पद मुदतीत कामे करण्याबाबत दक्षता घेण्यात यावी. संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर निधी वितरित करताना संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयात नमूद केलेल्या अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करावे. ज्या कामाच्या प्रयोजनासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे त्याच कामावर खर्च करण्यात यावा. अशा पद्धतीचं जी आर आहे मित्रांनो.
विकास कामे पूर्ण झाल्यानंतर सदर काम संत सेवालाल महाराज बंजारा तांडा सुधार योजनेतून करण्यात आलेल्याच्या नामफलक कामाच्या ठिकाणी ठळकपणे दिसेल अशा प्रकारे लावण्याची दक्षता घ्यावी. राज्य शासनातर्फे वेळोवेळी योजनेतर्फे वित्त विषय निर्गमित करण्यात आलेले आदेश, शासन निर्णय, नियमावली अंमलबजावणी जिल्हा परिषद यांनी करावी. या अटीच्या अधीन राहून सदर निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या पद्धतीचा हा जी आर आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही अशा पद्धतीचे शासनाचे जी आर व शासनाच्या योजना आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही दाखवत असतो. मित्रांनो, धन्यवाद.